आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj Kolhapur चाळ येथील मजुराच्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस मुंबई येथून 24 तासाच्या आत अटक. संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली, श्रीमती रितू खोखर, अपर पोलीस अधीक्षक, सांगली, प्रणिल गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज विभाग यांनी विशेष पथक नेमून महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील शरीराविरुद्ध खुनाचा गुन्हा घडताच तात्काळ गुन्हा आणणेबाबत आराखडा तयार करून तात्काळ जलद कारवाई करणेबाबत वेळोवेळी आदेशित व मार्गदर्शन केले होते. दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी रात्री 9 वाजे सुमारास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील कोल्हापूर चाळ मिरज परिसरातील पूर्वीचे रेल्वे इंजिन शेड जवळील जुने वडाचे झाडाखाली प्रकाश लाप्पा कांबळे वय 45 वर्षे राहणार कोल्हापूर चाळ वाघमारे प्लॉट मिरज यांचा कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी डोक्यामध्ये दगड घालून खून केल्याची घटना घडली होती. सदर घटनेनंतर अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणिल गिल्डा, पोलीस निरीक्षक स्थागुशा सतीश शिंदे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळी भेट देऊन गांधी चौक पोलीस ठाणेकडील तसेच स्थानिक गुन्हे शाखेकडील अधिकारी व अंमलदार यांचे वेगवेगळे पथक तयार करून त्यांना अज्ञात आरोपीचा शोध घेऊन त्यास तात्काळ अटक करून गुन्हा उघडकीस आणणेबाबत योग्य सूचना दिल्या होत्या. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील सपोनी संदीप शिंदे यांनी पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची तीन वेगवेगळी पथके तयार करून गुप्त बामतीदारांमार्फत माहिती संकलित करून सदर गंभीर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेणेबाबत सूचना पथकांस दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्ह्यातील संशयित आरोपी नामे स्वप्नील बाळासाहेब कांबळे वय 27 वर्षे राहणार कोल्हापूर रेल्वे चाळ मिरज हा गुन्हा करून मुंबईच्या दिशेने पळून जात असल्याची खात्रीलायक बातमी सपोनी संदीप शिंदे यांना प्राप्त झाल्याने त्यांनी वरिष्ठांचे परवानगीने तात्काळ गांधी चौक पोलीस ठाणेकडील DB पथकातील अधिकारी व अंमलदार यांचे पथकास मुंबईकडे रवाना केले होते.